सगळ्यांना माझा नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त दहा रुपयात तयार होणारा खायला खूपच भारी आणि सगळ्यांनाच नक्की आवडेल असा एक पदार्थ बनवून दाखवणार आहे. ही अशी रेसिपी आहे की जी तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेच्या वेळेला किंवा अगदी कधीही कोठेही बनवून खाऊ शकता. बघा, डिशमध्ये सजवलेला हा पदार्थ किती टेस्टी दिसतो. तुम्ही पटापट कमेंट करा तो तुम्हाला कोणत्या आवडत्या स्वीट सारखा दिसतो. चला जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. रेसिपीचं साहित्य आता तुम्ही बघून घ्या. सगळ्यात आधी मी अर्धा चमचा मीठ घेतलं, ते या बारीक कापलेल्या कोबीमध्ये पसरून टाकलं. हाताने चांगलं मिक्स करत हे मीठ या कोबीला मी चोळून घेते आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवते. दहा मिनिटांनी उघडून बघूया. कोबीला आता पाणी सुटायला लागलेलं आहे. ते पाणी हाताने कोबी कुस्करून आणि मग या प्रकारे मी काढून घेते. बघा, कोबीतलं पाणी काढल्यानंतर कोबी मोकळा झालेला आहे, तो बाजूला ठेवूया. मी वाटीभर पोहे घेतले, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक वाटून घेतले. बघा, या प्रकारे पोहे वाटले. मी पाणी काढलेला कोबी घेतला, त्यात अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा तिखट टाकलं. हवं तर तुम्ही कोणतेही मसाले टाका, पण मी ते स्किप केले आहेत. वाटलेल्या मिरचीचा ठेचा एक चमचाभर टाकला, एक चमचा तांदळाचं पीठ टाकलं, वाटलेले पोहे टाकले, सोबत चमचाभर कॉर्नफ्लोअर मी घेतला होता तो टाकला, एक चमचा काश्मीरी तिखट टाकलं, कोथिंबीर या प्रकारे तोडून टाकली. हाताने सगळं हे मिश्रण मिक्स करून घेतलं. मिक्स करताना जे पीठ होतं ते अंदाजाने कमी जास्त वापरलेलं आहे. बघा, या सगळ्याचा असा गोळा होईल असं हे तयार करायचं आहे. गोळा झाल्यावर त्याचे गोल गोल छोटे गोळे मी तयार करून घेते. लाडूच्या आकाराचे कोबीचे हे गोळे पटकन तयार होतात, त्याला आपण मंचुरियन असं म्हणूया. बघा किती भारी कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत. पंधरा वीस मंचुरियन आहेत, ते चार माणसं सहज खाऊ शकतात. एका कढईत मी तेल ओतलं, त्यात एक एक मंचुरियन तळून घेऊया. तळायला जास्त वेळ लागत नाही आणि एक दोन मिनिटात चांगले लालसर तळून होतात. बघा, चांगले क्रिस्पी कोबी मंचुरियन तयार आहेत. आता हवं तर असेच तुम्ही तिखट शेजवान चटणी सोबत खा, पण मी थोडेसे वेगळे बनवते. त्यासाठी मी दहा रुपयाचं हे व्हेज मंचुरियन मसाला मिक्सचं पॉकेट घेतलं आहे. या ग्रेव्हीमध्ये हे कोबीचे मंचुरियन खूपच जास्त टेस्टी लागतात. ग्रेव्हीसाठी मी अर्धा पळी तेल घेतलं, त्यात फोडणीसाठी जिरे टाकले, बारीक कापलेला लसूण टाकला, आले टाकले, फोडणी परतून घेतली, शिमला मिरची टाकली, कांदा टाकला, सगळं कडक तेलात फुल गॅसवर परतलं. नंतर ग्लासभर पाणी ओतलं.
सगळं चांगलं उकळून घेतलं. आता मगाशी दाखवलेला मंचुरियन ग्रेव्ही मिक्स टाकते, तो पण चांगला उकळून घेते. काही जण यात सोया सॉस, विनेगर, शेजवान चटणी टाकतात, मी टाकलेली नाही. ग्रेव्ही आता उकळलेली आहे, त्यात मंचुरियन बॉल टाकूया. ग्रेव्हीमध्ये चांगले मिक्स करून मग गॅस बंद केलेला आहे. आता हे कोबी मंचुरियन किती टेस्टी दिसतात, त्यावर कोथिंबीर टाकते. खायला तयार आहेत दहा रुपयात तयार होणारे कोबी मंचुरियन. आम्ही आता पटापट सगळे संपवतो. तुम्ही या प्रकारे बनवून त्याची चव कशी लागते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद. Bye bye.